नमस्कार मित्रांनो, तुमचं Jeevan Harigram चॅनलवरती तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, दोन तीन म्हणजे अड्ड्याच्या व्हिडिओ टाकायच्या राहिल्या होत्या, तर त्या आता तुम्हाला पाहायला भेटतील. तर चांगल्या चांगल्या म्हणजे शर्ती पण झालेल्या आहेत किंवा गुलाल झालेले थोडेसे म्हणजे नंदी दाखवलेले आहेत. तर बघा वेल काढून, तर लवकरच नवीन व्हिडिओ पण पाहायला भेटेल. आता जसं वेल भेटेल तसं जाऊ, म्हणजे आता जवळ कुठं मैदान असेल तसं जाऊ आपण. चला, धन्यवाद. मित्रांनो बघा, गुलालवाली टीम आपली, भाऊ भावलकांची पण खूप म्हणजे भूमिका असते चांगली आणि कुठेतरी गुलाल टाकायचं काम ते करतात, चांगला एक काम करतात ते. आणि अनेक गा गाड्यांवरती गुलाल पडतं यांच्यामुळेच. थोडंसं दाखवला कारण की मेहनत करतात तर दाखवायलाच पाहिजे, आपला फर्सच आहे. भरपूर सारी टीम आहे त्यांची. याच गावातले का तुम्ही?
मलंगगड.
मलंगगडवरून. तुम्ही कुठं भाऊ आल्यात? कर्जत. भाऊ तुम्ही कर्जत. कसं वाटतं दादा या क्षेत्रामध्ये येऊन तुम्हाला? बोला, दोन दोन शब्द का बोला.
एकदम भारी वाटतं आम्हाला, म्हणजे बैलांची बी हौस आहे आम्हाला, बैला पण आहेत आमच्या,
पहिल्यांचे पण आहे. अशाने बघा शर्ती पण बघायला भेटतात आणि सगळ्या गोष्टी कळत आहे.
सर्व सगळ्या गोष्टी होतात.
या क्षेत्रामध्ये तुम्ही म्हणजे कधीपासून म्हणजे उतरले, कसं?
दोन दोन हजार पाच पासून आम्ही या क्षेत्रामध्ये बैलामध्ये धंदा म्हणजे आता दोन हजार पा अठरा पासून चालू केला, बैलापासून दोन हजार पाच पासून आहे आम्ही.
पाचपासून. अच्छा, लोकांचा रिस्पॉन्स कसा भेटतोय दादा?
एकदम भारी भेटतं.
म्हणजे आता गुलाल टाकता बघा, जे काय खुशीने म्हणजे देतात ते तुम्ही घेता.
हां,
तर बघा हे होते मित्रांनो दादा सहा गुलाल टाकणारे, थोडंसं त्यां त्यांना पण दाखवला. धन्यवाद दादा. तेजा भाई, आमचा तेजा भाई बघू शकता, तेजा भाई पण भेटला आहे.
आपला फेमस गुलाला बापू पितले कोसरी गावाशी आले आणि याच्याकडून गुलाल घेत जा भाई, कोणचा काय असेल ते.
हो का? चालेल चालेल,
मग कोसरी गावाशी येतं भाई, टेम्पो इम्पो करून येते. स्वतःचा बैल आहे कांबावाल्याचा शंभू, स्वतः मालक आहे शंभू, शंभू बैलाचा मालक आहे स्वतः.
ठीक आहे बघा. हम्म
आता गाडी गेली खाली शंभू ना बाल्या.
पण तर Okay okay. मित्रांनो बघा, आज पण बघा मानाच्या मैदानामध्ये साहेबराव दुंद्रेकरांचा तो गुलालचा मानकरी आहे आणि त्याच्यासोबत बघू शकतात बघा आपला आहे पिस्तूल आदयकरांचा, तो देखील गुलालामध्ये. आणि मागच्या वर्षी पण मला वाटते गुलालामध्ये होता इथेशी, आणि यावर्षी पण आहे.
बैलाची कलम बैल होता आणि पण मारायला पाहिजे होता आपल्या बैलाला, थोडा बैल चालू होता तो बैल काय दोन्ही सारखं सेम.
हे बघा शेड बघा, इथं शेड आहेत. शेठ पहिला अभिनंदन अभिनंदन. तारखेच्या निमित्त मैदानामध्ये कोण कोण पळालेला ते दाखवतो बघा. भाऊ काय नाव?
बालमा नारपोलीचा बालमा,
नारपल्लीकरांचा बलमा. आणि यो कोण आहे?
आतिश पाटील तर सुंदर.
तर चांगलं नियोजन होतं आज.
मित्रांनो बघा, आतिश पाटील यांचा सुंदर आणि नारपोलीकरांचा बलमा आज गुलालाचा हकदार झालेला आहे. आणि बघा त्यांना कसं कसं वाटतंय विचारू जरा. तर दादा बघा ना, आतिश पाटील दादांच्या सुंदर सोबत पैरा कसा काय घडून आला आज? हा, तर गाडी कशा प्रकारे पळाली दादा? सुंदर पळाली. बलमा कोणत्या साईडची होता? पब्लिकने डावी साईडची पळाला आणि हा आतून होता. गाडीला स्पीड कसा लागला? ड्रायव्हर कोण होता आज? अच्छा, ते होते. आणि सुट्टीला? अच्छा, करण मस्कर. ओके. तर मानाच्या मैदानामध्ये गुलालाचा म्हणजे एक वेगळाच आनंद असतो. मित्रांनो बघा, आलेली बैल आणि जिंकलेली गुल गुलालामध्ये राहिलेली बैल दाखवतो बघा. हे बघा कसा आहे मित्रांनो. बघा इथेशी बघू शकता स्क्रीन लावलेली आहे आणि जरा आनंद घेता शर्तींचा. बघा किती पब्लिक आहे. आयोजक बोलले होते की स्क्रीन पण आहे आणि कुठेतरी स्क्रीनचा फायदा उचलताना दिसतंय पब्लिक. हे बघा बघा कोण कोण बसले बघा. हे बघा पब्लिक, कारण की लोकांचं लक्ष नाही शर्तीमध्ये मग्न आहेत. मित्रांनो बघा आजचे समालोचक बघा कोण कोण आहे.
सुंदर अशी गाडी सुटते आहे. समोरचं प्रेक्षक सावचित उभे राहा. सुपर फास्ट गाडी आहे. चारी बैल नामांकित बैल, सुपरस्टार बैल आहेत. कोण होणार आजच्या मैदानात बिनजोडच्या व्हावाचा मानकरी?
मित्रांनो बघा मऊ मैदानावरती बघू शकतात कोण कोण आलेले समालोचक. मुंबईचे बुलंद आवाज पाहायला भेटतात बघा. बघा राहुल इकडे बघा, राहुल आहेत, फुलोरे मामा आहेत
बघा आमच्या नंतर सगळे एकविरा प्रसन्न एमआयडीसी होत फक्त बैल समोरच्या प्रेक्षक सावचित उभे राहा. सुंदर गाड्या सुंदर अशी लढत सुरू बघा.
आलेले आहेत बघा. आणि बैल बघा आपला भुंगा डॉन इंडियन आर्मी.
मित्रांनो बघा, अं, गोलवलीकरांचा सोन्या आणि चिर्लेकरांचा महबूब गुलालाचा मानकरी झाला. आत्ताच नुकताच बिनजोड झाली आणि त्याच्यामध्ये गुलालाचा हकदार झाला. मित्रांनो बघा, अं, महबूब बैलाचे मालक दीपकदादा पाटील अं, ते देखील आलेले आहेत आणि त्यांचा वाघ गुलालामध्ये आहेत आणि शेठची पण एंट्री झाली आहे. शेठ खाली गेले होते आणि आता आलात. मित्रांनो मित्रांनो बघा, गाडीवरती आहेत शेठ, महबूब बैलाचे मालक आणि दादा आहेत दुसरे, त्यांचं नाव नाही माहित मला, सचिन दादा. इकडे बघा मित्रांनो, अं, केवलकरांचा पण शेठ आहे तिकडे. अं, बघा बैलाचे मालक आणि शिव आहे इकडे गुलालमध्ये. बादशाह बादशाह काम केला. आता सोन्या आणि राणा त्याने बघा गुलाला गुलाल घेतलेला आहे, बघू शकता मऊ फाटीवरती. मित्रांनो बघा, खुटारीकरांचा सोन्या आणि राणा आणि ड्रा ड्रायव्हर होते प्रवीण ड्रायव्हर ते होते. आणि मित्रांनो बघा, चांगली बिनजोड झाली, प्रेक्षकीय बिनजोड झाली आणि एक मैत्रीपूर्वक बिनजोड झालेली मित्रांनो. आणि याच्यामध्ये गोलालाचा हकदार झालेला आहे आपला खुटारीकरांचा सोन्या.
इकडे बघ बाई थोडसा एक मिनिट राहा थोडसा व्हिडिओ मध्ये. ओके मित्रांनो बघा, बघू शकतात भुंगाडॉन इंडियन आर्मी विजयाचा हकदार झालेला आहे. थांब रे भाई, थांब थांब एक मिनिट थांब. हे आता हा मित्रांनो बघा, स्वतः गाडा मालक आहेत बघा, बघू शकतात मिलिंद दादा पाटील हा स्वतः भेट, दादांनी स्वतः भेट घेतलेली आहे. आणि मित्रांनो बघा, दादाचे चाहते वर्ग म्हणजे फॅन फॉलोईंग आलेले आहेत फोटो काढण्यासाठी. बघा तुम्हाला दाखवतो, इकडे बघा मित्रांनो, बघा इथेशी बघा दादाचं प्रेम किती आहे. सेल्फीसाठी थांबलेले होते आणि सेल्फी देखील काढून देत आहेत बघा. हा आहे मित्रांनो प्रेम कुठेतरी. मित्रांनो बघा, हो तो काढला आपण दादा, इथं भेटतात ना बाबा.
अरे त्यांना त्यांची झोपेत तरी एकटाच का?
मिलिंद शेठ पाटील.
मित्रांनो बघा आता तुम्हाला दाखवतो बघा, पिस्तूल आहे आदईकरांचा. आणि इकडे बघा गुलालामध्ये बघू शकतात बघा साहेबराव. हे बघा इकडे बघा, इकडे बघा, इथं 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 मामाचं लक्ष नाही. मामा हा घे चल. हो हे बघा कोण कोण बघा शेट आहेत. अभिनंदन शेट पुन्हा एकदा. ओके मी लाभ राहतो तर. सॉरी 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 भाई बस मी.
सोळा गाड्या पंचावन्न
मित्रांनो बघा इथे बघा नुकताच गाडी पळालेली आहे, बघू शकता राया. मित्रांनो बघा राया आणि बच्चा गुलालाचा हकदार झालेला आहे, बघू शकता यांचा ग्रुप आणि शेठ लोक बघू शकतात.
आणि बघा आमच्याकडे बिंजोला गंधवीत बघाची आठवा नाव बालूमामा प्रसन्न तेजस राम पाटील वरचेवले पनवेल यांनी आपलं नाव कमी केलेलं आहे.
हे बघा
चलो निकाल काय लागला विकास शेठ आहे का विकास शेठ?
बघ कसला या होता तो.
आणि बघा आमच्याकडे शेवटचा बिंजोर होता हनुमान प्रसन्न राजवीर वॉटर सप्लाय समीर शेठ मुजावल खानावळे पनवेल फक्त बलजोरी साईड डावी दोन बादला पंधरा हजार रुपये रोख रक्कममध्ये त्यांनी आपलं नाव कमी केलेलं आहे. गाड्या नाही तिकडे खाली गाडी घेऊन जा. गाड्या गाड्या पाहिजे रे.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उंची साईज धन्यवाद.
ए तिथे थांब, बैल आलाय, नको येऊ, बैल आले. नाही ते येणार.
लक्ष गाडी येते मागे हो, संध्याकाळची वेळ जरा मागे थांबा.
थोडा स्पीड नाही, तास पलटी नाही करेल तर बरं आहे. तास पलटी केला यार.
गाडी आली हो पाहिजे.
बाबा.
आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईज धन्यवाद. शिवकरचा दिनेश गेला वाटतं घरी. गाडी आली बघा पाठीमा.